नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उसळ भाजी रेसिपी. उसळ भाजी चमचमीत आणि झणझणीत तिखट उसळ भाजी कसा बनवायचा ते पाहूयात. इथे पाहू शकता कशी झालेली आहे आपली भाजी. अशा पद्धतीची भाजी कसं बनवायचं त्यासाठी आपण इकडे कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे एक आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे तिन्ही आपण बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. इकडे आपण गॅस चालू करून घेऊया. त्यावर एक कढई ठेवून घेतलेला आहे. मग त्यात आता आपण तेल घालून घेऊयात. एक चमच आपण तेल घालून घेतलं. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. त्यात आता आपण कांदा घालून घ्यायचा आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा हलकासा गोल्डन कलर झाला की त्यात आता आपण टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटो घालून घेतला की तेही व्यवस्थित फिरवून घ्यायचा. टोमॅटो पण छान मऊ होऊ द्यायचा. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपी मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता इकडे टोमॅटोही झालेला आहे, छान असं मऊ झालेलं आहे. आता आपण उसळ धुवून घेऊयात. घरगुती उसळ आहे. उसळ कसा भिजवायचा, त्याला मोड कसा आणवाय आणायचा हाही मी रेसिपी अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही जाऊन तिथे पाहू शकता. हे घरगुती उसळ बनवलेलं आहे मी, शेंगदाणे आणि मटकी मूगही आपण घरीच भिजवतो, तेही कसा भिजवायचा हे रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. इकडे संपूर्ण मटकी उसळ आपण ह्यात घालून घेतलेला आहे. मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. गॅस आपला फास्टच आहे. झणझणीत उसळ बनवण्यासाठी आपल्याला गॅस फास्टच ठेवावा लागेल, त्याची चव वेगळीच असते. फास्ट ठेवून करायचं चव वेगळाच आणि स्लो करून ठेवायचा वेगळाच, चव वेगवेगळं येत असते. तर गॅस आपला फास्टच आहे. पाहू शकता इकडे पाणीही संपलेले आहेत आणि उसळही शिजलेलं आहे. त्यात आता आपण लाल तिखट घालून घेऊयात.
घरगुती काळा मसाला घालून घेते मी. दोन चम्मच काळा मसाला घालून घेतला आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचा. झणझणीत बनवण्यासाठी मी दोन चम्मच घेतलेला आहे घरगुती काळा मसाला आहे. तुमच्याकडे जेही काळा मसाला असेल तरी चालेल आणि लाल मस लाल तिखट असला तरी चालेल, कोणताही तुम्ही वापरू शकता. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. दोन मिनटासाठी आपण छान मिक्स करून घ्यायचा आणि फिरवून घ्यायचा. छान शिजलेलेच आहेत आपले उसळ, अप्रतिम लागतात. डब्याला वगैरे झटपट बनतात आणि दिसायलासुद्धा भारी दिसतो आणि खायला पण पाहूनच मन भरतो असं म्हणतात. तर पाहूनच आधी मन भरून घ्यायचा, मग आपण पोट भरून खायचा. चला तर आपलं उसळ आता तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते मी कशी झालेली आहे आपली उसळ. ह्या अशा पद्धतीने तुम्ही बनवाल, दोन पोळीऐवजी तीन पोळी खाल अशीही आपल्या उसळ रेसिपी बनवलात तर नक्की करा अशी उसळ रेसिपी. चला तर ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एक नवीन रेसिपीमध्ये. पाहत राहा Ankita recipe Marathi.